मला न कळले, तुला न कळले, असे कसे हे धागे जुळले, असे कसे हे धागे जुळले, मला न कळले. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, काही गोष्टी असतात की अशा असतात की काही अचानक घडतात, काही जाणून बुजून घडतात आणि मग त्यानुसार मानवाचा स्वभाव बदलत जातो. मग काही वेळेस शब्दांची गरज असते बोलण्यासाठी, काही वेळेस केवळ अबोलासुद्धा पुरेसा असतो. आणि मग साहजिकच जे शब्द असतात ना, आपण म्हणतो ना, काही माणसं शब्दांनी दुखावतात आणि पुन्हा मग शब्दांनीच सावरली जातात माणसं. पहा ना, माणसाचं औषध शेवटी कोण आहे? माणूसच आहे. कोणी वेदना देऊन जातात तर कोणी मग समाधान देऊन जातं, बरोबर ना? आणि मग या एका वाक्यात मानवी नात्यांचा, भावनांचा आणि वेदनांचा आणि त्या वेदनांवरच्या उपचारांचा संपूर्ण अर्थ सामावलेला आहे. खरंच माणूसच माणसाचं दुःख वाढवतो पण आणि तितक्याच समर्पकपणे दुसऱ्याचं दुःख तो कमीही करू शकतो. त्याच्या शब्दांनी, त्याच्या त्या स्पर्शाने आणि त्याच्या अस्तित्वाने मानवाचं दुःखसुद्धा तेवढंच मग कमी होऊन जात असतं. पहा ना, आजच्या यांत्रिक आणि या गतिमान जीवनात प्रत्येक मनुष्य कुठल्या न कुठल्या वेदनेनं ग्रस्त हा असतोच. कुणाला अपयशाची वेदना असते, कुणाला एकटेपणाची वेदना असते, कुणाला अपेक्षाभंगाची वेदना असते, कुणाला गमावलेल्यांची वेदना असते. पण या सर्व वेदनांमध्ये एक गोष्ट आहे, त्या वेदनाचं खऱ्या अर्थानं, त्या वेदनांचं खऱ्या अर्थानं समाधान जे आहे ना, ते दुसऱ्या एखाद्या माणसाकडून मिळत असतं. डॉक्टर काय करतात, औषध देतो, पण हृदयाला हळूवारपणे समजावून घेणारं कोणीतरी असलं तर मग मानवाला बरं वाटतं ना. केवळ औषधानं मनुष्य बरा होत नाही, तर त्याला सहानुभूती देणारं, त्याच्या पाठीवरून हात फिरवणारं, त्याला माया करणारं, त्याला आधार देणारं जेव्हा मनुष्य असतो तेव्हाच त्या मानवाचा आजार बरा होत असतो. केवळ औषधानं कोणताही आजार बरा होत नाही. कधी आईच्या कुशीत विसावलेले डोकं, कधी मित्राच्या खांद्यावर पडलेलं अश्रूचं ओझं, कधी प्रिय व्यक्तीच्या स्पर्शात दडलेलं ते समाधान, हे सर्व उपचाराचे क्षण असतात. आणि तेव्हा जाणवतं की जगात सर्वात मोठं औषध म्हणजे कोणीतरी आपलं असणं.
हो, कोणीतरी आपलं असणं, आपल्या जवळचं असणं, मायेचं असणं, आपल्या नात्याचं असणं, आपणाला समजून घेणारं असणं हेच दुखण्याचं, वेदनेचं मूळ असतं. आणि मग हेच एक औषध असतं. लाखो रुपये औषधावर खर्च करून काही उपयोग नसतं. कोणी समजून घेणारं असेल तर निम्मा आजार हा केवळ मानवाच्या आधाराने बरा होत असतो. पण पाहा ना, या नात्यातून कधीकधी आपणच वेदनेचा स्रोत होतो. नकळत एखाद्याच्या मनाला शब्दाची जखम आपण करतोच. आणि मग आपली चिडचिड, आपली गैरसमज किंवा दुर्लक्ष करणं आणि दुसऱ्याला मग ते खोलवर खोलवर अगदी लागून जातं. तेव्हा लक्षात येतं की आपण ज्याला आपलं समजतो ना, त्याच्याकडून झालेल्या जखमा अधिक वेदनादायक असतात. पण याच वेळी जर त्यानं, नात्यानं, क्षमा याचनेनं, समजुतीनं आणि प्रेमानं जर हात पुढे केला तर त्या वेदनाही मग उपचारात बदलू शकतात. माणूस म्हणून आपण प्रत्येक वेळी निवड करू शकतो. आपण दुसऱ्याच्या आयुष्यात दुःख घेऊन यायचं की दिलासा, आपण कठोर शब्द बोलायचे की समजून घ्यायचं. खरं तर समजून घेणंच हे सर्वात मोठं औषध आहे. कुणाचंही दुःख पूर्णपणे दूर करणं कदाचित शक्य नसेलही, पण त्या दुखावलेल्या मनाला आपल्या उपस्थितीने, आपल्या आपुलकीनं, आपल्या संवेदनानं, आपल्या सहानुभूतीनं हलकं करणं मात्र नक्कीच शक्य आहे. आजच्या काळात आपण काय करतो तर तंत्रज्ञानाशी जोडलेला आहोत आपण. आणि असं जरी असलं तरी संवेदनापासून आपण दुरावलो आहोतच. संवेदनाच आता राहिलेल्या नाही आहेत कोणत्या मानवाला. तंत्रज्ञानाच्या युगात इतका गुरफटला आहे की संवेदना नावाची चीज मानवात आज राहिलेली नाही. आणि मग एकमेकांना समजून घेणं, ऐकणं आणि साथ देणं हेच मनुष्य आज विसरत चाललेला आहे. पण एक गोष्ट न विसरता चालणार नाही आणि ती म्हणजे कोणती? माणसाचं औषध माणूसच असतो, तोच त्याचं उत्तरही असतं. म्हणूनच आपण प्रत्येक वेळी ठरवूया की कोणासाठी तरी वेदना होण्यापेक्षा.